सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना मी वन वंदन करतो आणि उपस्थित संपूर्ण व्यासपीठाला. तर अमन साहेब आलेले आहेत, तर थोड्याच वेळात ॲक्च्युली या विधानसभामध्ये सरसेनानी Anandraj Ambedkar साहेबांनी जे एक विश्वास दाखवला, जी ताकद मला दिलेली आहे इथं उभं राहण्याची, हे फक्त आणि फक्त सरसेनानी Anandraj Ambedkar साहेबांमुळे. अमन साहेब आलेले आहे, सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवून स्वागत करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अमनजी आंबेडकर आगे बढ़ो, अमनजी आंबेडकर आगे बढ़ो, Amol Rokde आगे बढ़ो. या ठिकाणी अमनजी आंबेडकर आपले संवाद साधतील असं मी विनंती करतो.
शेवटची संधी आली आहे. आपल्या सर्वांना माहीतच असेल की इथले प्रस्थापित आणि इकडचं बारे भाजप आर एस एस सरकार हे आपल्या बाबासाहेबांनी दिलेलं संविधान नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हा सर्वांना मी आता एकच विनंती करतो आणि तुम्हा सर्वांना सुद्धा हे लक्षात असेल की इकडे शिवसेनेमध्ये आणि आपल्या लोकांमध्ये कशी दंगल घडलेली. इकडे फक्त ते लोक दंगली करण्याच्या मागे पडलेले आहेत. सगळे प्रस्थापित पक्षाचे उमेदवार, आमदार, खासदार काही असतील, इलेक्शन आलं की आपल्याला आपला विचार करतात. पाच वर्ष आपल्याला कधी बघत नाही, आपल्यासाठी काही करत नाही. शेवटच्या दोन तीन दिवसाआधी आपल्याकडे येतात, आपल्याला पैसे वाटतात, आपल्याला खायला प्यायला घालतात, पण त्या खायला प्यायला आपल्या आपण स्वतःला एक प्रश्न विचारतात की ते प्र-, खायला प्यायला घातलेले आपल्याला पाच वर्ष आपल्या पुढच्या पिढीला त्याचा काय फरक पडणार आहे. आता जर विचार नाहीत केला तर मग संधी आता ही शेवटची आपल्याकडे. तुम्ही जर आपल्या हक्काच्या माणसाला निवडून नाही दिलं तर तुमचे आपले प्रश्न, आपलं बाबासाहेबांचं संविधान, आपलं आरक्षण आणि आपले सगळे हक्क हे प्रस्थापित पक्ष आणि इकडचे उमेदवार, आमदार जे असतील ते सगळे संपून टाकतील आणि आपण आपल्या पुढच्या पिढीला हे काही देऊ शकणार नाही. एक फक्त प्रश्न विचारा की जर तुमच्या पुढच्या पिढीला काही भेटलं नाही, आता जर संविधान आहे, आरक्षण आहे, तरी आपल्याला एवढी हालचाल सगळं करावं लागतं, इकडे दगदग करावी लागते, तर फक्त विचार करा इकडचं संविधान नष्ट झालं, आरक्षण गेलं तर आपल्याला किती दगदग आणि किती त्रास घ्यावा लागेल.
अशी वेळ नका येऊ देऊ की तुमची पुढची पिढी तुम्हाला बोलेल की बाबासाहेबांनी तुम आपल्यासाठी एवढं केलं, पण तुम्ही आमच्यासाठी काय केलं. ते फक्त तुमच्यावरती एवढं बोलू नका की दोनशे रुपये घेऊन तुम्ही काय खुश झालात का. बाबासाहेबांनी एक पैसा सुद्धा कमवला नाही त्यांच्या स्वतःसाठी, पण आपल्यासाठी अख्खं जीवन रान केलं त्यांनी. दिवस रात्र एक करून एका पावाच्या तुकड्यावरती ते जगून त्यांनी आपला दिवस रात्र देऊन एक संविधान दिलं, त्याने आपल्या सगळ्यांना आरक्षण दिलं.